तर बघा फ्रेंड्स, इथं चालू आहे स्वीटीचा मेकअप आणि नवरीबाई एंगेजमेंटसाठी रेडी होते. जास्त हायलाइट करू नका बरं का, ओव्हर जास्त. आणि इथं आहे अर्जुनची बायको वहिनी. इथं कोण म्हणले? आजी माझी पणजी. तर इथं आहे शंभू, पोत घालतोय. काय ते आकडून बसले असलं, हे काय असलं?
अगं जाईल
तर इथं शंभू रेडी होते. इथं आहे राणी, अय बक्की बाई, इथं आहे राणी, राणीने केलंय करली. आणि इथं आहे साक्षी, साक्षीने पण हेअर कर्ल केलेले आहे. आणि इथं आहे बघा मी. तर सगळे तर इथं सगळे कसे दिसतात ते सांगा नक्की. कंटिन्यू करते. चला आता आपण बाहेर जाऊयात. तर बघा इथं सागर आहे. काय
कुणाला नाश्ता करायचा असलं तर पटकन मा पाठीमागे लावून द्या लगेच.
बर बर चालेल, हो. इथं बघा सगळेजण बसलेले आहे. इथं आहे राणीचं सामान, स्वीटीचं सामान इकडं आहे. सागर, पप्पू, ओ पप्पू सर, हा ओ पप्पू सर, कसं वाटतंय तुम्हाला? स्वीटीचा ब्लॉग चालू आहे,
एक नंबर.
सजावट बघा, डेकोरेशन.
होय, नवरदेव वकील त्याचं त्याचं काम धावतोय. ह्यो कॅमेरा हातातच आहे लग्ना दिवशी बी.
आई <laughs> बिचारा ग बिचारा.
त्याच्या त्याच्या नवरीच्या ब्लॉग मध्ये नवरदेव बाहेर दाखव नवरीला, व्हिडिओ काढतोय, शूटिंग करतोय.
सागर, लग्ना दिवशी तरी ठेव बाबा कॅमेरा.
हो, भारी वाटतं फोटो काढ.
तर बघा फिरून फिरून आलेली आहे मी. कॉम्पॅक्टच म्हणते ना तुला मी. हे आहे मेकअप वालीचं सगळं. ए उचका पाचकी करू नका बिलकुल, जसं आहे तसं ठेवा. काय
हा.
अगो बाई, काय झालं? तू काची बसली? तुला कोणी मेकअप नाही केलं? मेकअप नाही केलं म्हणून बसली. केलंय ना बया. शंभू, अगो बाया, अगो बाया, आंघोळ केली का नाही तू?
सकाळी सागरला पण लावलं. नाही ना, म्हणून तर चाललंय.
टोचत नाही का रे? कडक कडक लागते शंभू. कशाला काय असं का केलंय?
ते तसंच आहे.
चार पाच वाजे
मला वाटलं इकडं लावायचं.
नाही, खाली अगं उंची पुरा नाही काहीतरी म्हणते मी कमी.
भाई काय बर, चला आता स्वीटीचा आपण फायनल लुक बघूया. हो हो नाही, थांब की.
हल्ला बोला का?
जावा ना, जायचंय तुम्हाला? येऊ आम्ही नंतर, नंतर ना जाऊ.
ए परफ्यूमची बॉटल दे किती नवरदेवाची घेतली का वाईट?
अगं कॅमेरा आहे त्याच्या हातात. मी म्हणलं लग्ना दिवशी तरी ठेव.
फायनली आम्ही आता पोहोचलो आहे ढगाई देवी मंदिरापाशी. आता आम्ही घेणार आहे दर्शन वगैरे. आमचे बाकीचे कुठे गेलेत काय माहित नाही.
मेंबर गेली, हरवली.
नाही नाही, मेंबर तिकडे खाली गेलेत.
गाडीले गाडीतले गाणी म्हणत होती.
गाडीतले दणक लावला होता त्यांनी, गाणीन फिनीन उकानान फिकानान घेऊन लागले ते.
लय भारी.
हे असं मंदिर आहे. चला मग, चला मग खाली ते हे करून या.
पाणी भरपूर आहे ना.
मग नीरा नदीचं पाणी नाही. इथं लय भारी डेव्हलप झाले आता, मस्त होतं. मागच्या वेळेस आलतो तेव्हा कामं चालले.
इकडं काय बकरी बिकरी कापतात काय सगळं चुलीच आहे.
मग आपलं माहिती आहे का, आपण इथं देवदेव केलता तेव्हा ते चित्र तुम्ही नव्हता, आमचं झालं होता देवदेव गेलता तेव्हा ती सगळी होते आमच्या घरची सगळी टोटली.
मी नाही मी नव्हतो.
म्हणजे तवा तिकडे तवा नदीत मंदिर आहे.
आणि इकडं बी सेम देवस्थान आहे. हा, आणि नदीत एक मंदिर आहे.
ह्याला कलर दिला नाही मग मागायला तो तसंच होतं.
हम्म. हे दैत्य आहे ना, दैत्य तसंच आहे.
म्हणजे म्हणजे
दैत्य दैत्य माहिती.
राक्षस थोडक्यात.
राक्षस.
हा, बाकी सगळ्या देवांना कसं असतं, दैत्य असतं.
ते बोकड तवा बोकड तोंड आहे त्याला.
ह्याला ह्याला बोकडा आहे.
हा, मग त्यालाच दैत्य म्हणतात की.
देवीला नसतं कधीच, देवीला बकरं कापत नसते ते.
निवद असतो.
देवीला गोड असतंय आणि जे बकरं बिकरं कापतात का नाही ते
बकरी नसत. हम्म.
ठीक आहे, दैत्याला
इथं दैत्याला कापत असते ते इथं बाहेर.
आणि आणि दैत्यालाच मान देतात ना त्या सगळ्या गोष्टीच.
देवीला कधीच कापत नाही ते बकरं.
हो, काय झालं ह्याला?
दैत्याला जास्त.
एक तिथं, एक तिथं, एक तिकडं.
ते अजय काय झालं
काय झालं? गाडी तर लय चालू होता सुरण तालन ताटून गेलो.
गा?
आई मध्ये आम्ही गेलो ताटून.
पलीकडे गेलो होतो आपण, नाही का नाही?
आपण इकडे गेलो आणि हे सेमच देवस्थान तिकडे आहे. एकच देवस्थानचे तीन मंदिर आहेत होय.
मला गावलंय.
चला आम्ही इथं हातपाय वगैरे दोन देवाच्या पाया पडायचो.
हे इकडे येते ते तोंड इकडे येते माझ्याकडे मागं कुठं काय.
बरोबर.
म्हैस बाहेर निघाली.
इथल्या माणसाला ठेवा असत देव कुठं कुठं कोणता आहे कसा आहे.
परा परा.
डोक्यावर काय घेतलं नाही ते?
काय किती सोडू नका आता.
चल
नाही देत पर्यंत आता चल. हा, ते पायऱ्या नाही देवा परत नीट.
बस बस बस. आणि ही वटी ही तर बाहेर.
ते दे ना मग, आता पडलोय बाहेर. ती चालू आहे पूजा आहे. हळदी कुंकू टाका, हळदी कुंकू लाव तर, हळदी कुंकू लाव.
लावायचं.
देवाला असं आपला हात काय पुरणार नाही
पावला लाव.
हा, पावलाला लावलं.
लाव.
आणि टाका हेच आहे ना.
हो.
आणि तिकडे मंदिर तर कोणाचं आहे ती पाण्यात पड्याल?
तीन मंदिर आहेत टाकायची पण.
ते मूळ कोणचं आहे?
पाण्यात मंदिर.
होय. आणि मग ही देव जरा
मम्मी लाव. मम्मी काय करायचं?
टोपी घालायची भावाला बागायतदार द्यायचं.
हा तू घालू का? वाहतेत का घालू?
घाल वाहन नाही तर खाली.
वास घे, वास दे. ठेव इथं पायावर.
पाय. काय होत आहे?
ते आता इकडं. तर आता आमची झाली देवपूजा, ही सगळं झालंय ना?
सगळं झालंय सगळं.
झालंय ना? देव वगैरे सगळे आमचे देवांच्या वगैरे पाया वगैरे पडून झालंय. तर आता आम्ही चाललोय सगळेजण घरी, आहे का नाही मॅम? काय राहिलं नाही ना अजून?
नाही.
नाही. मग चला मग घरी जायला वाजतील नऊ दहा अकरा तर वाजतील जायला गाडी. चला बाय बाय.